पाठ तिसरा, नैसर्गिक संसाधनाचे गुणधर्म, इयत्ता सातवी. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. तापमान, आकारमान, वस्तुमान, घनता, आर्द्रता, आम्लधर्मी, वजन, उदासीन आकार. अ. हवेची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता हवेच्या टिंबटिंबप्रमाणे ठरते. उत्तर, आर्द्रतेप्रमाणे. आ. पाण्याला स्वतःचा टिंबटिंब नाही, परंतु निश्चित टिंबटिंब व टिंबटिंब आहेत. याचं उत्तर आहे, पाण्याला स्वतःचा आकार नाही, परंतु निश्चित घनता व वस्तुमान आहे. ई. पाणी गोठताना त्याचे टिंबटिंब वाढते. आकारमान. ई. टिंबटिंब मृदेचा pH 7 असतो. उदासीन. 2. असे का म्हणतात? अ. हवा हे वेगवेगळ्या वायूंचे एक जिन्सी मिश्रण आहे. उत्तर, हवेत अनेक प्रकारचे वायू व इतर घटक आहेत. हे सर्व मिश्रणाच्या स्वरूपात एकत्र असतात. त्यांच्या एकट्याच्या अस्तित्वाची जाणीव होत नाही, म्हणून हवा हे वेगवेगळ्या वायूंचे एकजिनसी मिश्रण आहे असे म्हटले जाते. आ. पाण्याला वैश्विक द्रावक म्हटले जाते. उत्तर, पाण्यात अनेक प्रकारचे पदार्थ विरघळतात म्हणून त्याला वैश्विक द्रावक म्हटले जाते. ई. स्वच्छतेसाठी पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. उत्तर, पाण्यात अनेक पदार्थ विरघळू शकतात. पाण्याचा स्वच्छक म्हणून उपयोग करणे सोपे जाते. पाण्यासारखा दुसरा स्वस्त, सहज आणि सोपा पर्याय स्वच्छतेसाठी नाही, म्हणून असे म्हणतात की स्वच्छतेसाठी पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. 3. काय होईल ते सांगा. अ. हवेतील बाष्पाचे प्रमाण वाढले. उत्तर, हवेतील बाष्पाचे प्रमाण वाढले की वातावरणातील आर्द्रता वाढेल, अशी हवा दमट वाटते. आ. जमिनीत सातत्याने एकच पीक घेतले. उत्तर, जमिनीत असणारी पोषक द्रव्ये कमी होतील. पीक घेताना रासायनिक खते जास्त प्रमाणात वापरली असतील तर जमिनीचा पोत बिघडेल, जमीन पेरणीयोग्य राहणार नाही, पीक योग्यरित्या येणार नाही.
4. सांगा मी कोणाशी जोडी लावू? अ गट आणि ब गट दिलेले आहेत. हवा, पाणी, मृदा, उत्सर्जन क्रिया, प्रकाशाचे विकिरण, आकार्यता. अ गटामध्ये हवा आहे, याची जोडी आपणाला प्रकाशाचे विकिरण या पर्यायाशी लावावे लागेल. पाणी, उत्सर्जन क्रिया आणि मृदा आकार्यता. प्रश्न 5. खालील विधाने चूक की बरोबर ते सांगा. अ. रेताड मृदेची जलधारण क्षमता कमी असते. बरोबर. आ. ज्या पदार्थात द्राव्य विरघळते त्याला द्रावक म्हणतात. बरोबर. ई. हवेमुळे पडणाऱ्या दाबाला वातावरणीय दाब म्हणतात. बरोबर. प्रश्न 6. खालील चित्राविषयी स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा. अ आणि आ, पाणी आणि बर्फ दिलेला आहे. उत्तर, चित्र अ मध्ये जमिनीला पडलेल्या छेदात पाणी द्रव स्वरूपात आहे. 2. चित्र आ मध्ये याच पाण्याचे बर्फ होत आहे, म्हणजे त्याचे तापमान 4 अंश सेल्सिअसपेक्षा कमी आहे. 4 अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमानाच्या पाण्याची घनता कमी होते व त्याचे आकारमान वाढते. याच तापमानाला पाणी प्रसरण पावते. हे बाणाच्या साहाय्याने आ मध्ये दाखवले आहे. पाण्याच्या असंगत वर्तनामुळे हा छेद रुंदावलेला दिसतो. प्रश्न 7. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ. हवेमुळे प्रकाशाचे विकिरण कसे होते? उत्तर, प्रकाश किरणाचे सर्व दिशांना विखुरणे म्हणजे प्रकाशाचे विकिरण होय. 2. हवेमध्ये काही वायू तसेच धूळ, धूर व बाष्प यांच्या अतिसूक्ष्म कणांचे मिश्रण असते. 3. जेव्हा सूर्याचे प्रकाश किरण हवेतील या सूक्ष्म कणावर पडतात तेव्हा हा प्रकाश सर्व दिशांनी विखुरतो. अशा रीतीने प्रकाशाचे विकिरण होते. आ. पाण्याचे विविध गुणधर्म स्पष्ट करा. उत्तर 1. पाण्यात अनेक प्रकारचे पदार्थ विरघळतात म्हणून पाणी हे वैश्विक द्रावक आहे. 2. पाणी रंगहीन, गंधहीन आणि चवहीन आहे. 3. पाणी उदासी आहे. 4. पाणी पारदर्शक व द्रव्य पदार्थ आहे.
ई. समुद्राच्या पाण्याची घनता पावसाच्या पाण्यापेक्षा जास्त का असते? उत्तर, समुद्राच्या पाण्यात बरेच क्षार असतात, पावसाच्या पाण्यात क्षार नसतात, म्हणून समुद्राच्या पाण्याची घनता जास्त असते. ई. चांगल्या मृदारचनेचे महत्त्व काय आहे? उत्तर, चांगली मृदारचना असेल तर मुळांना पुरेसा ऑक्सिजनचा पुरवठा होतो. 2. अशा मृदेतून पाण्याचा निचरा चांगला होतो, त्यामुळे वनस्पतींच्या मुळांची योग्य वाढ होते. उ. मृदेचे विविध उपयोग कोणते? उत्तर 1. वनस्पती संवर्धन, वनस्पतीच्या वाढीस मदत करणे. 2. जलसंधारण, मृदा पाणी धरून ठेवते, त्यामुळे आपल्याला 12 महिने पाणी मिळू शकते. 3. अकार्यता, या गुणधर्मामुळे मृदेपासून आपण विविध आकाराच्या मातीच्या वस्तू भाजून टणक बनवू शकतो. उदाहरणार्थ माठ, रांजण, पणत्या, मूर्ती, विटा. उ. मृदा परीक्षणाची शेतकऱ्याच्या दृष्टीने गरज व महत्त्व काय आहे? उत्तर, मृदेचे परीक्षण केल्याने मृदेतील विविध घटकांचे प्रमाण लक्षात येते. 2. मृदा परीक्षण केल्यानंतर मृदेतील सेंद्रिय पदार्थाचे प्रमाण समजते. 3. मृदेमध्ये कोणत्या घटकांची कमतरता आहे व ती दूर कशी करावी याचे उपाय कोणते हे मृदा परीक्षणातून समजते. 4. मृदा परीक्षण केल्यानंतर मातीचा pH म्हणजे सामू समजतो. ए. ध्वनीच्या प्रसरणामध्ये हवेचे महत्त्व काय? उत्तर 1. ध्वनीचे प्रसारण होण्यासाठी हवेची माध्यम म्हणून आवश्यकता असते. 2. आपल्याला कानावर पडणारे सर्व आवाज भोवतालच्या हवेमुळेच आपण ऐकू शकतो. 3. हवेचे माध्यम नसेल तर आपण ऐकूच शकणार नाही, म्हणून हवा हीच ध्वनीच्या प्रसरणासाठी महत्त्वाची आहे. ऐ. पाण्याने पूर्ण भरलेली काचेची बाटली कधीही फ्रीजरमध्ये का ठेवू नये?
उत्तर 1. 4 अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमानाच्या पाण्याची घनता कमी होते व त्याचे आकारमान वाढते. 2. फ्रीजरमध्ये 4 अंश सेल्सिअसच्या खाली तापमान गेल्यास पाण्याच्या असंगत वर्तनाप्रमाणे पाणी प्रसरण पावून बाटली फुटू शकते. म्हणून पाण्याने पूर्ण भरलेली काचेची बाटली कधीही फ्रीजरमध्ये ठेवू नये.